हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर सकाळची सर्व कामं झाले आहेत, तर रेग्युलरच आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आज मस्त मी खिचडी बनवणार आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करते.
इथे मी खिचडीसाठी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे. लसूण आणि अद्रकची, त्यानंतर कढीपत्ता, मिरची, टोमॅटो, बटाटे कट करून घेतले आणि इथं तांदूळ आणि तुरीची डाळ निवडून घेतलेले आहे. तर आता फोडणी देते.
मी आज भाजीला काही नव्हतं असंही, म्हणजे स्पेशल असं काही आणि काहीतरी म्हटलं वेगळं काहीतरी खाऊ, म्हणून मी साधी सिंपल आज खिचडी बनवते. एकदम साधी सिंपल, म्हणजे मसाला वगैरे फक्त जो आपला चिकन मसाला असतो थोडंसं नॉर्मल टाकणार आहे. तर इथं मी सर्वात आधी कुकरमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, छान तडतडू द्यायचे, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली, शेंगदाणे टाकले. आता मला कुकर हे चेंज करायचं आहे, मला स्टीलचं कुकर घ्यायचं, बघू आता कधी मुहूर्त लागतो तो. तर त्यानंतर मग त्यामध्ये तुम्ही यामध्ये कांदाही घालू शकता, मी नाही घातलेला आज. त्यानंतर हिरवी मिरची टाकली, शेंगदाणे टाकले, छान परतून घेतले. त्यानंतर मग त्यामध्ये जर तुम्हाला तमालपत्र आवडत असेल तर तुम्ही तेही टाकू शकतात, मी टाकलेलं आहे ते तेजपत्ता असतं ते. त्यानंतर बारीक कट केलेला एक टोमॅटो टाकलं, एक बटाटा टाकला स्वच्छ धुवून. आणि बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या मोठ्याच लागतात का आम्हाला, कारण पिल्लूही खातो आणि यांनाही मोठेच आवडतात, त्यामुळे मी काही छोट्या कट करत नाही. तर तुम्ही म्हणाले एवढे मोठे मोठे बटाटे त्यामध्ये टाकले, असो छान परतून घेतलं. त्यानंतर लाल तिखट, सॉरी फक्त हळद टाकलेली आहे आणि तुम्हाला म्हटलं तसं थोडंसं फ्लेवरसाठी चिकन मसाला तोही थोडासाच होता तो टाकला. त्यानंतर इथं तांदूळ आणि मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक वाटी तांदूळ आणि थोडीशी वरती मुगाची डाळ असेल तर 2 पाणी ग्लास परफेक्ट प्रमाण आहे. आणि मी शक्यतो जे आमचं फिल्टरचं पाणी आणतो ना आम्ही जारचं, तेच टाकते. हे जे हार्ड वॉटर आहे ते जेवणामध्ये कशालाच यूज करत नाही, फक्त धुण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठीही यूज करत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगितलं तसं 2 ग्लास पाणी टाकलं, त्यानंतर 1 चमचाभर तूप टाकलं. तुपामुळे काय होतं, खिचडीचा फ्लेवरही छान येतो, पिल्लूही खातो आणि सकाळी बनवते त्यामुळे पाणी तापत ठेवलेलं आहे. त्यानंतर तर सकाळी झालं, त्यानंतर तुमच्यासोबत बाकी काही शेअर केलं नाही. आणि मग नंतर 3-4 वाजता मग भूक लागते म्हणून म्हटलं चला हे पातळ पोहे होते, तर याचा नायलॉन पोहे म्हणतात त्याला, नायलॉन पोहे. पहिले खरं सांगू का, मला ह्या पोह्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. पोहे क्वचित एखाद्या दिवशी आमच्या घरी केले जायचे, लहानपणीची गोष्ट सांगते. आता तर सर्रास खूप वेळेस होतात, खूप म्हणजे खूप वेळेस. गावाकडे गेलं तरी मम्मी खूप वेळेस बनवते आणि इकडं मी पण खूप वेळेस. पण मग लहान असताना तेव्हाची गोष्टी वेगळ्या होत्या, तेव्हाचा काळही वेगळा होता. कुणी पाहुणे वगैरे आले तरच पोहे व्हायचे नाश्त्यासाठी. आता काय तसं राहिलेलं नाही. असं प्रत्येक गोष्टी आहे खूप सगळ्या.
तर नायलन पोहे हे तर कधी म्हणजे आणलेलेच नव्हते, कधी मला आठवत नाही आणलेले, मला माहीतही नव्हते पहिले, पण आता असो आणतात. आणि मम्मी पण याचा चिवडा बनवते आता. पहिले आमच्याकडे ते दगडी पोहे, त्यानंतर मुरमुरे, तो चिवडा जास्त केला जायचा, तोही दिवाळीच्या वेळेस. तर पोहे हे चाळून घ्यायचे, त्यानंतर त्यामधली थोडीशी जी घाण असते बारीक ती निघून जाते. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे जे पोहे आहे ते थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे ते एकदम कुरकुरीत होतात. आणि छान भाजून घ्यायचे एक 5 ते 10 मिनटं, कमी गॅसवरती 5 मिनटात होतील, भाजून होतील, 10 मिनटाची काही गरज नाही. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा तेल टाकायचं, जिरे मोहरी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात, नाही टाकलं तरी चालतात, पण टेस्ट फ्लेवर छान येतो. त्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकला, बारीक कट केली हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकले. खूप जास्त काही सामानही लागत नाही, झटपट होतात, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही करूनही खाऊ शकता, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये करत नाही. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली आणि जे पोहे आपण भाजून घेतलेले होते ते टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं छान. थोडीशी हळद माझ्याकडनं कमी पडली असं मला तरी वाटतं. आणि थोडंसं तेल याला म्हणजे जास्त टाकायची काही गरज पडत नाही, नॉर्मल तेलामध्ये हे बनतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही हाताने बघू शकतात, म्हणजे तोडून बघायचे किंवा मग एकदम कडक होतात ते, त्याचा तुकडा होत असेल ना तर मग लगेच ते पोहे तयार होतात. खूप जास्त वेळही लागत नाही आणि खूप जास्त हलवायचं नाही, नाही तर त्यांचा खूप भुगा होतो. तर तुम्ही ते बघू शकतात, मस्त चिवडा आपला तयार होतो आणि कमी वेळामध्ये आणि लहान मुलंही आवडीने खातात आणि सगळ्यांच्या नाश्त्यासाठी होतो. खूप जास्त तेलकट वगैरे काही गरज नसते, जास्त काही सामानही लागत नाही, घरातल्या सामानामध्ये होतो. आणि मी थोडीशी साखर टाकलेली आहे फ्लेवरसाठी, मी पहिले नव्हते टाकत, पण इकडे गुजराती <laughs> लोकं बनवतात, त्यांच्या चिवड्यामध्ये जास्त गोड म्हणजे असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं होतं, तर त्यामध्ये होती. मी आपल्या नॉर्मलच्या चिवड्यामध्ये टाकत असते पिठी साखर, पण यामध्ये नव्हती टाकत, पण यावेळेस टाकली आणि खरंच खूप छान झाला, एकदम परफेक्ट होतो.
पहा किती जोरदार पाऊस आहे. ते बाई म्हणत ना झाडाचा व्हिडिओ काढते.
तर आम्हाला जायचं होतं बाहेर आणि नेमकं ज्या दिवशी ठरवलं त्या दिवशीचा पाऊस येतो, मग तोपर्यंत मी चिवडा बी खाऊन झालेला होता, म्हटलं चला स्वयंपाक करूया. आणि झाडं बघा, ही दुसरी तुळस लावली मी, हे काय बहुतेक तुम्हाला दाखवलंच नव्हतं. त्यानंतर हे जे स्नेक प्लांट आहे ते पण मी लावलं, ते दाखवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता मस्त आम्ही तयार झालो, पाऊसही बंद झालेला आहे आणि आता आम्ही जाणार आहोत थोडंसं बाहेर. म्हटलं थोडंसं बोर होतं घरात, थोडंसं बाहेर फिरून येऊया. आणि ते कुठे तर तुम्हाला समजलेच असेल आम्ही कुठे आलेलो आहे. तर हे आहे swaminarayan mandir, झाडेश्वरचं भरूचं, खूप मोठं आहे, छान आहे. आतमध्ये यामध्ये मी डिटेलमध्ये पण दाखवलेलं आहे. आणि ह्या दिवसात तर वातावरण एकदम मस्त असतं आणि मंदिरामध्ये गेलं तर विचारायचंच नाही, एकदम शांतता. आणि हे मंदिर खूप क्लीन असते, इकडे आपण फुलं हार आपल्या तिकडचं सारखं नारळ वगैरे काही घेऊन जातो नाही, फक्त दर्शन घ्यायचं, आपल्याला जे दान करायचं असेल तर ते आपण करू शकतो. आणि बघू शकता तुम्ही इथं मस्त, मला हे झाडांची कटिंग खूप आवडते. आणि पिल्लूची इथं मस्त पोज द्यायचं काम चालू होतं फोटो काढण्यासाठी. आणि मग त्यानंतर आम्ही गेलो मध्ये आतमध्ये, तर चला तुम्हालाही दाखवते.
तर 7 वाजता तिथं आरती असते. आम्ही नेमकं तेव्हाच गेलेलो आणि तो सुवर्ण महोत्सवचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सगळं छान असं डेकोरेशन आतमध्येही होतं, पाळणा वगैरे केलेला, तर मस्त होतं, छान होतं. आणि मंदिरच एकदम म्हणजे डोळ्याचं पारणं फिटण्यासारखं आहे. तुम्ही इथं बघू शकता संध्याकाळच्या वेळेस सर्व लाईट वगैरे लागल्यानंतर एकदम छान वाटतं आणि एकदम शांतता असते एकदम मस्त. कधी जर तुम्ही गेलं असेल स्वामीनारायण मंदिरामध्ये तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. आणि तो परिसरच एकदम छान वाटतं, म्हणजे वेगळंच फील होतं तिथं गेल्यानंतर. आणि पिल्लू बघा तिथं उभं होता, मग चाललं होतं आमचं थोडंसं. आणि खाली जे आहे तुम्हाला इथं आतमध्ये दाखवते, इथंही छान डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर इथंही मंदिरच आहे, इथं आपल्याला अभिषेक वगैरे काही करायचं असेल तर आपण करू शकतो. सुंदर आहे आतमध्येही. तर थोडा वेळ तिथं आम्ही बसलो. त्यानंतर मग इथं बाहेरचं हे लायटिंग मी थोडं मला थोडंसं असं छान वाटलं, म्हणजे यांनीच काढलेलं हे, त्यांना म्हणजे छान वाटतं हे लायटिंग ते मस्त लावलेलं आहे त्यांनी. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया आणि बघायलाही सुंदर वाटतं, तुम्ही बघू शकता. आणि हे गार्डन जे आहे, जो लोन आहे तोच खूप छान आहे. ते झाडांची कटिंग वगैरे बघूनच किती छान वाटतं, तुम्ही ते बघू शकता, तुम्हालाही समजेल. आणि जे कधी गेलं असेल, म्हणजे आता सगळीकडे झालं, पहिले आपल्याकडे नव्हते पण आता नाशिकला पण झालं आहे, पुण्याला पण झालेलं आहे. नाही तर पहिले आपल्याकडे स्वामीनारायण मंदिर मी पण बघितलेले नाही. इकडे गुजरातमध्ये सर्रास म्हणजे भरपूर ठिकाणी असतात. त्यातल्या त्यात जे पोयच्याला आहे ते एकदम सुंदर आहे, तिथं पण छान आहे श्रीकृष्णांचं. आम्ही जर गेलोच तर तेही तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेल. आणि हा जो बाहेरचा परिसर आहे सर्व काही छान आहे. आणि हे बघाल रात्रीचं जे आहे लायटिंग वगैरे लावल्यानंतर असं मस्त ते जे व्ह्यू आहे ते एकदम मस्त सुंदर दिसतंय आणि मस्त वाटतं. पिल्लूलाही थोडंसं वेगळं आणि त्यालाही छान वाटतं असं कुठं घेऊन गेलं तर. आणि मेन म्हणजे मी याचा ऑलरेडी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे डिटेलमध्ये काही सर्व पाठीमागच्या साईडनी खूप मोठा एरिया आहे. त्यानंतर जेवणाचं पण आहे तिथं, ते नाही दाखवलं. त्यानंतर मस्त आम्ही दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो आणि निघालो पुन्हा, कारण आम्हाला जायचं होतं झुडिओमध्ये, कारण सध्या सेल चालू आहे. म्हटलं चला बघूया काहीतरी खरेदी करूया. तर तिथंच आता आलेलो आहे आम्ही. आणि इथं बघू शकता म्हणजे सेल आहे पण मग जे आहे म्हणजे व्हरायटी जे आहे खूप कमी होतं, तर मग पिल्लूसाठी काही जास्त काही आवडलं नाही.
काय तुला घ्यायचं? कोणतं घ्यायचं?
हा घ्यायचं काय? हा तो घ्यायचा का?
<laughs> त्याच्यावर पान वय नाही येणार मग. त्यानंतर फायनली घरी आलो. तर आता स्वयंपाक करायचं बाकी आहे, त्यामुळे कणिक भिजवते, पटपट चपाती करते. तर मी चपाती आणि भाजी आज आमची कारभारी बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते त्यांनी भाजी कशी बनवली आहे ते, तर नक्की बघा.
मस्त आला.
दिसायला नाही.
हा, बघ.
फ्लेवर बी तसं येणार आहे.
बघू आता टेस्ट कशी होते.
टेस्ट आहेच आपल्या हाताला.
तर उशीर झाला होता म्हणून म्हटलं पटपट स्वयंपाक होण्यासाठी तर व्हाईट भात बनवलं, राईस, आणि त्यानंतर मी चपाती बनवली आणि त्यांनी भाजी बनवली. तर मस्त भाजी बनवलेली आहे. कशी वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि टेस्टला एक खरंच छान होती. तर लेट झालं होतं म्हणून म्हटलं 9 वाजले घरी यायला, मग पटकन होईल म्हणून दोघांनी मिळून बनवलं आणि दूधही तापवलं. तर झुडिओमधून मी एक कुर्ती आणलेली आहे, तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.